मी अमर वसंत सूर्यवंशी, प्रभाग क्रमांक 12 ब मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याआधी आम्ही निवडणुकीपुरतं न फिरता सतत 5 वर्ष काम करणारी माणसं असल्यामुळे लोकांकडे न्याय मागण्यासाठी, जनतेतून काम करणाऱ्या उमेदवाराला मत मागण्यासाठी प्रभाग क्रमांक 12 ब मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. याआधी आम्ही पंढरपूर नगरपालिकेत विरोधी पक्षाची भूमिका सक्षमपणे सांभाळली आहे. सार्वजनिक टॉयलेटचे विषय असतील, गटारीचे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील इत्यादी कित्येक कामे आम्ही करून दाखवली आणि त्या कामांच्या जीवावरच जे आम्ही आंदोलने केली, भजनी आंदोलनं असतील, टाळकुटाई आंदोलनं असतील, उपोषणं असतील इत्यादी सर्व आंदोलनाचे प्रकार करून आम्ही नगरपालिकेला काम करण्यास भाग पाडलेले आहे. खड्ड्याचे विषय असतील त्याच्यावर आंदोलनं केले आहेत. प्रत्येक विषयात विरोधी पक्ष म्हणून सतत काम करणारे आम्ही काम करत आलो आहे व त्या कामाच्या जीवावरच आम्ही अपक्ष उमेदवारी 12 मधून जाहीर भरलेले आहे. मला चिन्ह मिळालं आहे ते रोड रोलर. या रोड रोलर चिन्हावर सर्व मतदार भगिनींनी ज्यांना खरंच वाटतं की काम करणारा माणूस निवडून यावा, त्या सर्व मतदारांनी व इतर सर्वांनी विचार करून मला मतदान करावे व त्यांचा मतरूपी आशीर्वाद देऊन मला विजयी करावे ही विनंती करतो.
उमेदवार म्हणून आपला जाहीरनामा काय आहे, थोडक्यात माहिती.
आमच्या प्रभागात जास्तीत जास्त सुशिक्षित भाग जास्त आहे. एक 2-4 भागातील रस्त्यांचे विषय असतील ते रस्त्यांचे विषय प्लस ओपन प्लेस जे आहेत ते ओपन प्लेसमध्ये काय झालं आहे, सगळीकडची घाण वगैरे अशी पडलेली आहे आणि काही ठिकाणी हॉटेल लाईन्स आहेत. हॉटेल लाईन्सचा कचरा त्या ओपन प्लेसमध्ये असतो, त्याच्यामुळे जनावरांचा त्रास होतो तिथल्या लोकांना. त्यामुळे ओपन प्लेसची स्वच्छता करणे व रस्ते गटारी हे तर प्राथमिक गरजा आहेतच. ओपन प्लेसचा स्वच्छता करून तिथं लहान मुलांसाठी खेळण्याचे बगीचे असतील किंवा वयोवृद्ध लोकांसाठी, ज्येष्ठांसाठी तिथं नाना नानी पार्क करण्याचा प्रयत्न करेन. इतर सर्व गोष्टी जनरली तर सगळेच हाताळतात, पण अशा काहीतरी वेगळ्या गोष्टी चांगल्या रीत्या करण्याचा मी प्रयत्न करणार आहे व तो प्रयत्न करण्यासाठी मला सर्व मतदारांनी साथ द्यावी ही नम्र विनंती.